साताऱ्यातील एका तरुण डॉक्टर महिलेच्या आत्महत्या प्रकरणानं आता वेगळं वळण घेतलंय. या प्रकरणाची चौकशी सध्या अत्यंत वेगानं सुरू असून साताऱ्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी नुकतीच पत्रकार परिषद घेऊन या तपासातील काही अत्यंत महत्त्वाचे आणि धक्कादायक खुलासे केलेत. या माहितीमुळे आता या प्रकरणाचा तपास एका नवीन दिशेनं वळण्याची शक्यता आहे. पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी दिलेल्या माहितीनुसार आत्महत्या केलेल्या डॉक्टर महिलेने लिहिलेल्या सुसाईड नोटच्या आधारावर पोलिसांनी तातडीने दोन आरोपींना अटक केली. हे दोनही आरोपी सध्या पोलीस कोठडीत आहेत. तपासाची सुरुवात डिजिटल पुराव्यांपासून करण्यात आली. फॉरेन्सिक अहवालही प्राप्त झालेले आहेत. तसंच आरोपी आणि आत्महत्या केलेल्या डॉक्टर तरुणीचे मोबाईल तपासले गेले. या तपासामध्ये एक अत्यंत महत्त्वाची बाब समोर आली आहे, ती म्हणजे आत्महत्या केलेल्या डॉक्टर तरुणीचे या दोन्ही आरोपींसोबत संबंध होते. ती नियमितपणे या दोन्ही आरोपींच्या संपर्कात होती हे चौकशीत उघड झालंय. पोलिसांनी त्यामधील काही चॅट देखील मिळवल्याचा दावा केलाय. मोबाईल डेटाच्या आधारावर प्रथमदर्शनी तिचे दोन्ही आरोपींसोबत संबंध होते हे स्पष्ट झालंय. या डॉक्टर तरुणीची चौकशी सुरू असताना आणखी एक रहस्य समोर आलंय. ती एका भाड्याच्या खोलीत राहत असताना तिने एका लॉजवर जाऊन आत्महत्या केली. आश्चर्याची बाब म्हणजे लॉजवरील रूम तिने स्वतः बुक केली होती. तिने असं का केलं? ती लॉजवर कशासाठी गेली होती? तिला तिथे कुणी भेटलं होतं का? या प्रश्नांची उत्तरं पोलीस सध्या शोधत आहेत. ती ज्यावेळी लॉजवर गेली त्यावेळचे सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध झालेत. सीसीटीव्ही फुटेजमध्ये कोणतीही संशयास्पद हालचाल दिसून आली नसल्याचं पोलीस अधीक्षकांनी स्पष्ट केलंय. डॉक्टर तरुणीनं रात्री दीडच्या सुमारास आत्महत्या केली. शवविच्छेदनाचा प्राथमिक अहवालही पोलिसांना मिळालाय. मोबाईल डेटावरून ती दोन्ही आरोपींच्या संपर्कात होती आणि त्यांच्यासोबत चॅट करत होती हे स्पष्ट झाल्यामुळे या आत्महत्या प्रकरणाला आता एक वेगळा अँगल मिळालेला आहे. पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी स्पष्ट केलंय की जोपर्यंत तपास पूर्ण होत नाही तोपर्यंत पोलीस कोणत्याही अंतिम निकषापर्यंत पोहोचले नाहीयेत. मात्र आतापर्यंत मिळालेल्या माहितीमुळे या हाय प्रोफाईल आत्महत्या प्रकरणाचा तपास अधिक गुंतागुंतीचा झालेला असून तो एका निर्णायक टप्प्यावर पोहोचलेला आहे. पुढील तपासाकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय.
अ, दुर्दैवी आत्महत्येचा गुन्हा दाखल आहे. त्याच्यामध्ये दोन्ही आरोपी अटक आहेत. एकाचा अठ्ठावीसपर्यंत पी सी आर आहे, दुसऱ्याचा तीस तीस तारखेपर्यंत पी सी आर आहे. पुढचा तपास S D P O Phaltan हे करत आहेत. तपासात अ, इतर जे डिजिटल एव्हिडन्स, इतर एव्हिडन्स याच्या आधारे अ, आरोपींविरुद्ध काय पुरावा मिळतो याचा तपास चालू आहे. पी एम नोट्स आम्हाला प्राथमिक मिळालेले आहेत आणि फायनल पी एम नोट्स आता मिळणार आहेत. त्याचबरोबर बाकी फॉरेन्सिक अहवाल, डिजिटल फॉरेन्सिक्स आणि इतर जे मोबाईल हे ते आम्ही रेग्युलर करतो, त्या सगळ्या गोष्टी करण्यात येत आहेत. प्रायमाफेशी काही प्रमाणात आरोपींचे आणि यांचे संबंध होते असं दिसत आहे. अ, आणि या आत्महत्येमध्ये आम्ही तपास करत आहोत. ती तिचं तिथे रेंटेड हाऊस होतं, ते सोडून ती एका रूमवर गेली. ती जाताना सी सी टी व्ही आहे, तिने स्वतःहून बुक केलेलं दिसत आहे. त्या त्या दिवसभर म्हणजे तिची बे बॉडी भेटेपर्यंत आणि ती त्या रूममध्ये आतमध्ये जाईपर्यंत या मधल्या काळात पूर्ण C C T V on होते. त्याचा डी व्ही आर आम्ही जप्त केलेला आहे. त्याचं बघितलं असता कोणतीही संशयास्पद हालचाल तिथे दिसलेली नाही. तरी परंतु ती लॉजवर न जा लॉजवर किंवा हॉटेलवर का गेली या गोष्टीचा पूर्ण तपास करण्यात येईल.
आता जे तपासामध्ये आलंय त्यामध्ये अ, काही चॅटिंग्स निष्पन्न झाल्याचं सांगितलं जातं. नेमकं काय प्रकारचं चॅटिंग होतं आणि कोणाकोणासोबत?
नाही, मी मी याच्यामध्ये तपास सुरू असल्यामुळे तपासाची सँक्टिटी घालू इच्छित नाही, परंतु मी एवढं सांगू इच्छितो की दोन्ही जे आरोपी आहेत ते आणि मृतक हे एकमेकांना ओळखत होते आणि त्यांच्यात बोलणं आणि चॅटिंग हे रेग्युलर सुरू होतं.
अ, मृत महिलेच्या अ, ज्यावेळेस तिचा मृत्यू झाला, तिनं आत्महत्या केली, त्याच्या आधी किती वेळ तिचं बोलणं झालं अशी आणि कोणा कोणाशी झालेलं नेमकं?
नाही नाही मी फक्त एवढं सांगू इच्छितो की ती दोन्ही आरोपींच्या संपर्कात होती आणि त्यांचं एकमेकांशी बोलणं हे सुरू होतं असं दिसतंय. म्हणजे त्या महिलेचं दोन्ही आरोपींशी वेगवेगळ्या वेळेला.